sadguru bhakti marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. गर्भाशयाच्या कर्करोगाचे प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्यातला प्रकार पहिला ॲडेनोकार्सिनोमा हा पाहिला. आता आपण त्याचा दुसरा प्रकार सार्कोमा हा पाहूयात. गर्भाशयाच्या सार्कोमा हा एक दुर्मिळ प्रकारचा कर्करोग आहे, जो गर्भाशयाच्या ऊतींमध्ये किंवा स्नायूंमध्ये तयार होतो. सार्कोमाची उत्पत्ती. गर्भाशयाच्या सार्कोमाचा प्रकार तो कोणत्या पेशीतून उद्भवतो यावरती अवलंबून असतो. यातलं पहिलं आहे गर्भाशयातील लियोमायोसार्कोमा, LMS. हा प्रकार सामान्य आहे. त्याचे ट्यूमर लवकर वाढतात आणि पसरतात. ते गर्भाशयाच्या स्नायूंच्या भिंतींपासून सुरू होतात, ज्याला मायोमेट्रियम असे म्हणतात. दुसरा आहे एंडोमेट्रियल स्ट्रोमल सार्कोमा. दुर्मिळ आहे आणि गर्भाशयाच्या अस्तरांच्या आधारभूत संयोजी ऊतींमध्ये विकसित होतो. ट्यूमर किती लवकर पसरतात या कारणास्तव उच्च दर्जाच्या ESSचे निदान कमी दर्जाच्या ESSपेक्षा चांगले असते. तर सार्कोमा झाला याचा संशय कधी घ्यावा? या कर्करोगांच्या काही लक्षणांमध्ये हे समाविष्ट आहे. मासिक पाळी व्यतिरिक्त असामान्य रक्तस्राव होत असेल, योनीत गाठ किंवा वाढ होत असेल, वारंवार लघवी होत असेल, पोटदुखी होत असेल तर सार्कोमा आहे हे लक्षात घ्यावे. तर ह्या सार्कोमाचे निदान कसे करावे? Pap test, transvaginal ultrasound, endometrial biopsy आणि D&C सारख्या वेगवेगळ्या पद्धतींनी याचे निदान केले जाते. सार्कोमाचे वेगवेगळे टप्पे. निदान झाल्यानंतर कर्करोगाचा प्रसार किती आहे यावर अवलंबून त्याचे टप्पे निश्चित केले जातात. ते खालीलप्रमाणे. पहिली स्टेज, तो फक्त गर्भाशयामध्ये असतो. दुसरी स्टेज, ते गर्भाशयाच्या पलीकडे पसरलेले आहे परंतु ते श्रोणीमध्येच आहे. तिसरी स्टेज, ते श्रोणीच्या पलीकडे आणि पोटाच्या ऊतीमध्ये पसरलेले असते. आणि चौथी स्टेज जी असते तो मलाशय किंवा मूत्राशयासारख्या इतर अवयवांमध्ये पसरला जातो. तर या सार्कोमा कर्करोगाचा उपचार कसा करता येईल ते पाहूयात. गर्भाशयाच्या सार्कोमाच्या उपचारात शस्त्रक्रिया, रेडिएशन, केमोथेरपी आणि हार्मोन थेरपीचा समावेश आहे. गर्भाशयाच्या कर्करोगाला रोखता येत नसले तरी काही पर्याय आहेत ज्याच्या मदतीने धोका कमी करू शकता.
तुमच्या डॉक्टरांशी चर्चा केल्यावर तुम्ही हार्मोन थेरपी किंवा गर्भनिरोधक गोळ्या घेण्याचा विचार करू शकता. चांगले खाणे आणि निरोगी राहणे तसेच तुमचे वजन राखणे हे देखील काही पर्याय आहेत जे जोखीम कमी करू शकतात. गर्भाशयाच्या कर्करोगाचे लवकर निदान झाल्यास यशस्वी उपचार मिळण्याची शक्यता वाढते. गर्भाशयाच्या कर्करोगाची लक्षणे दिसल्यास डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास वेळेवर निदान होण्यास मदत होऊ शकते. नियमित तपासणी करून तुम्ही पुन्हा होणार नाही याची खात्रीही करू शकता. अशा प्रकारे आपण गर्भाशयाच्या कर्करोगाचे ॲडेनोकार्सिनोमा आणि सार्कोमा हे दोन प्रकार आपण पाहिलेले आहेत. आता आपण कर्करोग कोणता अजून असतो तो पाहूया. पुढचा महत्त्वाचा कर्करोग म्हणजे स्तनाचा कर्करोग. स्तनाचा कर्करोग म्हणजे जेव्हा स्तनाच्या पेशी उत्परिवर्तित होतात आणि कर्करोगाच्या पेशी बनतात, ज्या गुणाकार करून ट्यूमर बनवतात. स्तनाचा कर्करोग सामान्यतः 50 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या महिलांना होतो, परंतु तो पुरुषांना तसेच तरुण महिलांना देखील प्रभावित करू शकतो. स्तनाचा कर्करोग हा महिलांना होणाऱ्या सर्वात सामान्य कर्करोगांपैकी एक आहे. जेव्हा तुमच्या स्तनामधील कर्करोगाच्या पेशी वाढतात आणि ट्यूमरमध्ये बदलतात तेव्हा असे होते. स्तनाच्या कर्करोगाचे सुमारे 80% प्रकरणे आक्रमक असतात, म्हणजेच ट्यूमर तुमच्या स्तनातून तुमच्या शरीराच्या इतर भागातही पसरू शकतो. स्तनाच्या कर्करोगाचे प्रकार. स्तनाच्या कर्करोगाचे सामान्य प्रकार आहेत ते म्हणजे आक्रमक डक्टल कार्सिनोमा IDC. हा कर्करोग तुमच्या दुधाच्या नलिकांमध्ये सुरू होतो आणि जवळच्या स्तनाच्या ऊतीमध्ये पसरतो. हा अमेरिकी स्तनाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार आहे. दुसरा आहे लोब्युलर ब्रेस्ट कॅन्सर. हा ब्रेस्ट कॅन्सर तुमच्या स्तनातील दूध उत्पादक ग्रंथी लोब्युल्समध्ये सुरू होतो आणि बहुतेकदा जवळच्या ब्रेस्ट टिश्यूमध्ये पसरतो. हा युनायटेड स्टेट्समध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात सामान्य ब्रेस्ट कॅन्सर आहे. तिसरा आहे ductal carcinoma in situ DCIS.
IDC प्रमाणे हा स्तनाचा कर्करोग तुमच्या दुधाच्या नलिकांमध्ये सुरू होतो. फरक इतकाच की DCIS तुमच्या दुधाच्या नलिकांच्या पलीकडे पसरत नाही. तर या स्तनाच्या कर्करोगाची लक्षणे कोणती ते पाहूयात. या आजाराचा तुमच्या स्तनावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम होऊ शकतो. स्तनाच्या कर्करोगाची काही लक्षणे खूप वेगवेगळी असतात. इतर काही तुमच्या स्तनाच्या इतर भागांपेक्षा खूप वेगळी क्षेत्र असू शकतात. स्तनाच्या कर्करोगामुळे लक्षणीय लक्षणे दिसणार नाहीत, परंतु जेव्हा ती दिसून येतात तेव्हा ती लक्षणे खालीलप्रमाणे असतात. पहिलं लक्षण आहे तुमच्या स्तनाच्या आकारात बदल. दुसरं आहे वाटाण्या इतके लहान वाटू शकणारे एक वस्तुमान किंवा गाठ. तिसरं आहे तुमच्या स्तनात किंवा जवळ किंवा तुमच्या काखेत गाठ असणे किंवा जाडपणा असणे, जो तुमच्या मासिक पाळीच्या संपूर्ण काळामध्ये टिकून राहत असतो. चौथा आहे तुमच्या स्तनाच्या किंवा स्तनाच्या त्वचेच्या स्वरूपातील बदल. तुमची त्वचा डिंपल, सुजलेली, खवलीयुक्त किंवा सुजलेलीही दिसू शकते. ती तुमच्या स्तनाच्या इतर भागांपेक्षा लाल, जांभळी किंवा गडद अशी असू शकते. तुमच्या त्वचेखाली संगमरवरीसारखा कडक झालेला भाग दिसून येतो. तुमच्या स्तनाग्रातून रक्ताने माखलेला पारदर्शक द्रव्यस्राव होतो. स्तनाचा कर्करोग हा कशामुळे होतो? तर जर तुमच्या पालकांना, भावंडांना, मुलांना किंवा इतर जवळच्या नातेवाईकांना स्तनाचा कर्करोग असेल तर तुम्हाला हा आजार होण्याचा धोका असू शकतो. अनुवंशशास्त्र. स्तनाचा कर्करोग असलेल्या 15% लोकांमध्ये हा आजार होतो, कारण त्यांना अनुवांशिक उत्परिवर्तन वारशाने मिळालेले आहे. धूम्रपान. तंबाखू वापराचा संबंध स्तनाच्या कर्करोगासह अनेक प्रकारच्या कर्करोगाशी जोडला गेलेला आहे. अल्कोहोल पिलेले पेय पिणे. संशोधनातून असे दिसून आले आहे की अल्कोहोल असलेले पेय पिल्याने स्तनाच्या कर्करोगाचा धोका वाढू शकतो. लठ्ठपणा असणे. रेडिएशन एक्सपोजर. जर तुम्ही पूर्वी रेडिएशन थेरपी घेतली असेल, विशेषतः तुमच्या डोक्यावर, मानेत किंवा छातीवर, तर तुम्हाला स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता जास्त असते. आणि पुढचं आहे हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी.
जे लोक हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी वापरतात त्यांना या आजाराचे निदान होण्याचा धोका जास्त असतो. स्तनाच्या कर्करोगाचे टप्पे. स्तनाच्या कर्करोगाचे स्टेजिंग स्तनाच्या कर्करोगाचा प्रकार, ट्यूमरचा आकार आणि स्थान आणि कर्करोग तुमच्या शरीराच्या इतर भागात पसरला आहे की नाही यासारख्या घटकांवरती अवलंबून आहे. स्तनाच्या कर्करोगाचे टप्पे आपण पाहूयात. पहिले स्टेज 0, हा आजार आक्रमक नाही, म्हणजेच तो तुमच्या स्तनाच्या नलिकांमधून तुमच्या स्तनाच्या इतर भागात पसरलेला नाही. त्याचा पहिला टप्पा आहे जवळच्या स्तनाच्या ऊतीमध्ये कर्करोगाच्या पेशी असतात. स्टेज दुसरी, स्तनाच्या कर्करोग वाढू लागला आहे आणि लिम्फ नोड्सद्वारे पसरलेला आहे. स्टेज तिसरी, कर्करोग उत्तरोत्तर जास्त प्रमाणात लिम्फ नोड्सद्वारे पसरतो आणि जवळच्या ऊतींवर आक्रमण करतो, परंतु दूरच्या अवयवांवर नाही. आणि स्टेज चौथी, या टप्प्यावर कर्करोग शरीराच्या कमीत कमी एका दूरच्या भागात पसरलेला आहे, जसे की यकृत, फुफ्फुस या भागामध्ये तो पसरतो. तर या ब्रेस्ट कॅन्सरचे उपचार काय आहेत? तर ब्रेस्ट कॅन्सरच्या शस्त्रक्रियांमध्ये हे समाविष्ट आहे की मास्टेक्टॉमी, लम्पेक्टॉमी, स्तन पुनर्बांधणी, chemotherapy, radiation therapy, immunotherapy, hormone therapy याद्वारे उपचार केले जातात. आपण ब्रेस्ट कॅन्सरचा धोका कसा कमी करू शकतो ते पाहूया. पहिला आहे निरोगी वजन मिळवा आणि ते टिकवून ठेवा. नियमित व्यायाम करा. नियमित योगा करा. दुसरं, निरोगी आहार घ्या. भाज्या, फळे, कॅल्शियमयुक्त दुग्धजन्य पदार्थ, पातळ प्रथिने असलेले आहार स्तनाच्या कर्करोगाचा धोका कमी करू शकते. लाल मांस आणि प्रक्रिया केलेले मांस टाळल्याने देखील धोका कमी होऊ शकतो. हालचाल करा. शारीरिक हालचाली स्तनाच्या कर्करोगाचा धोका कमी करत असतात. अल्कोहोल असलेले पेय टाळा. स्तनाच्या कर्करोगाचा आणि अल्कोहोल संबंधित संबंध आहे. तपासण्या करा. नियमित स्वतःची तपासणी करा. तुमच्या स्तनाची नियमित तपासणी केल्याने स्तनांचे आरोग्य राखण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण स्वतःची काळजी घेऊया आणि आपणच आपले आरोग्य जपूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.